नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड, Nad Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सगळ्या स्वागत करतो. मला बरेच शेतकऱ्यांचा कॉल येतो की सर बेड कसं टाकायचं किंवा बेड टाकायच्या अगोदर मशागत कशी करायची किंवा मल्चिंग पेपर कसं टाकायचं, मल्चिंग पेपरचं अंतर किती फूट असलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपण आज त्यामध्ये सगळं सविस्तर चर्चा करणार आहे. शेतकरी मित्रांनो, काय करायचं की आपण जे अगोदर कोणतं पीक घेतोय ते बघणं खूप गरजेचं आहे. वारंवार मी शेतकऱ्यांना सांगतो की आपला जो इश्यू असतो बाबा मर येणं, त्यामुळे त्याचं त्याच्यामध्ये कारण असं असतं की आपण जे जुने पिकं करतोय ते बघणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय काम करायचं आहे, ज्यावेळेस आपण जे जुनं पीक घेतो ते सगळं काढून घ्या प्लॉटमधनं, त्यानंतर चांगल्या पद्धतीने एक नांगरणी करून घ्या. नांगरणी करून घेतल्याच्या नंतर पावसाळ्यात एक वेड वेगळी बेड पद्धती टाकायची पद्धत असते, हिवाळ्यात एक वेगळी बेड पद्धत टाकायची असते आणि उन्हाळ्यात एक वेगळी पद्धत असते. आता कसं असतं की आता आम्ही मराठवाड्यात नसल्यामुळं ऊन खूप असतं, त्याच्यामुळे काय करा शेतकरी मित्रांनो, अगोदर नांगरून घ्या. नांगरून घेतल्याच्या नंतर त्याला चार ते पाच दिवस वाळू द्या. त्याच्यानंतर एक एक रोटावेटर करून घ्या. जर त्यामध्ये जर चांगली माती भुसभुशीत झाली तर काही अडचण नाही, नाहीतर एक डबल रोटावेटर करून घ्या. सेम प्रत्येक गोष्टीला चार चार दिवसाचा गॅप द्या, जेणेकरून तुमची माती चांगल्या पद्धतीने भुसभुशीत होईल. आणि मला शेतकरी बरेच विचारतात की सर पणजी घेऊ का नांगर करू. शेतकरी मित्रांनो, कसं असतं की आपली जी वरली माती असते ती जे जुन्या पिकामुळे खूप हे झालेली असते, त्याच्यामुळे शक्यतो तर नांगर करा, जेणेकरून खालची माती वरी येईल आणि आपल्या खालच्या मातीमध्ये थोडं चांगलं, वरच्या माती खालची माती वरी आल्याच्या नंतर त्यामुळे थोडं चांगलं पीक घेता येईल. अजूनही काय काम करा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण चांगल्या पद्धतीने नांगर करून घेतो, एक रोटावेटर करतो, जर माती भुसभुशीत झाली तर ठीक आहे, नाहीतर दुसऱ्या वेळेस एक डबल रोटावेटर करा, सऱ्या सोडा. सऱ्या सोडल्याच्या नंतर काय करायचं की त्यावरती एक बेसल डोस टाकून घ्यायचा आहे किंवा शेणखत टाका. एकदम शेणखता खतामध्ये पण कुजलेलं खत शेणखत जर टाकलेलं तर एकदम बेस्ट राहील, कारण कुजलेलं खताचे एकदम चांगले रिझल्ट आहे. जर तुमचं चालूमधलं जर शेणखत असेल तर ते तुम्हाला बुरशीसाठी खूप म्हणजे त्रास देईल शेतकरी मित्रांनो, याची काळजी घ्या. आणि शक्यतो तर बेसल डोस टाकाच, कारण बेसल डोसामध्ये तुम्हाला शेणखत जर टाकलं तर तेवढं चांगला रिझल्ट आहे. आणि मला वारंवार शेतकरी विचारतात की सर बेसल डोसमध्ये काय टाकावं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगणार आहे की मी बेसल डोसामध्ये तुम्ही दहा सव्वीस सव्वीस घेऊ शकता एक बॅग, डी ए पी घेऊ शकता एक बॅग, त्याच्यामध्ये एक एम ओ पी घेऊ शकता एक बॅग, मिक्स मायक्रोन्युट्रिएंट तुम्ही दहा किलो घ्या, त्यानंतर तुम्हाला बेन्सल दहा किलो घ्या, त्यामध्ये तुम्ही आणखी वाटलंच तर की आपल्या जे मार्केटमध्ये भेटत आहे किंवा सिलिकॉन असेल किंवा मॅग्नेशियम सल्फेट असेल, हे मॅग्नेशियम सल्फेट तुम्ही एक पाच किलो घ्या, सिलिकॉन एक दोन किलो घ्या, त्यामध्ये एक दोन किलो ट्रायकोडर्मा यूज करा, एखादी किलो, जेणेकरून तुम्हाला की शेतकरी मित्रांनो किंवा परत काही अडचण येणार नाही. आता काय करायचं की ज्यावेळेस आपण मल्चिंग टाकतोय, मी वारंवार शेतकऱ्यांना सांगतो की शेतकरी मित्रांनो की हे आपण ज्यावेळेस उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात कलिंगड करतो, बेड जास्ती उंच ठेवू नका. कसं असतं माहिती आहे का, <clears throat> त्याचं एक तुम्हाला कारण सांगतो की आपण पावसाळ्यात बेड उंच का बरं करतो किंवा जास्ती पाणी लागण धरू नये म्हणून. ज्यावेळेस जेवढे बेड खाली असतील आणि जेवढा ब्लेड पस बेड पसर असेल, कारण कलिंगडाच्या मुळा ह्या खाली जात नाहीत, हे साईडला आजूबाजूला पसरतात आणि जेवढ्या ह्या तुमच्या बेडमध्ये असतात तेवढ्यामध्येच तुमच्या मुळा असतात. काय करायचं शेतकरी मित्रांनो, आता ज्यावेळेस आपण बेसल डोस टाकतो, बेसल डोसावरती आपण ज्या समजा थोडक्यात समजा की आता आपण याच्यावरती बेसल डोस टाकले, याला काहीतरी फिरून घ्या, जेणेकरून काय होईल की तुमचं खत आणि खत आणि माती मिक्स होईल, जेणेकरून ज्यावेळेस आपण रोपं लावतो किंवा आपण ज्यावेळेस बी लावतो, रोपं लावताना आपण काय करतो किंवा तिथलीच आपण आता इथं समजा इथं होल मारले, होल मारल्यास आपण तिथलीच माती असं साईडला काढतो आणि तिथलीच माती असं दाबतो. त्यावेळेस काय होतं की त्याला खत लागलं जातं. खत लागून तुमचं काय होतं की बाबा हे मरायचं चान्सेस असतात किंवा रोपं मरायचे चान्सेस असतात आणि त्या आपण घाबरून काही पण सोडतो. एवढे काळजी घ्या शेतकरी मित्रांनो. आणि अजून एक गोष्ट सांगतो की ज्यावेळेस आपण बेसल डोस टाकतो, बेसल डोस टाकल्याच्या नंतर त्यावरती ड्रीप आतरून घ्या. ड्रीप आतरून घेतल्याच्या नंतर तुम्ही ते एक प्रॉपर पद्धतीने चेक करून घ्या सगळी ड्रीप किंवा सगळीकडे सारखं पाणी जाते का, नाहीतर तुम्हाला नंतर असा एक प्रादुर्भाव दिसून येतो की ठिका ठिकाणी वेल बसतोय. त्याचं एक कारण असतं की बा पाणी सगळीकडे व्यवस्थित जात नाही, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थितपणे लॅटरल चेक करून घ्या. चेक करून घेतल्यानंतर एक दोन घंटे पाणी देऊन घ्या. एवढं पण पाणी देऊ नका की बेडच्या साईडला येईल. वारंवार शेतकरी करतात की आपण उगं चार घंटे पाच घंटे दिलं पाणी, असं काही करू नका. त्याचा तुम्हाला प्रादुर्भाव परत दिसेल की विनाकारण तण उग उगवून येईल, त्याच्यामुळे तुमच्या आणखी एक दोन फवारण्या वाढून जातील. शेतकरी मित्रांनो, आता काय करायची करायची की ज्यावेळेस तुम्ही बेसल डोस टाकला, बेडवरती फिरून घेतलं, एक लॅटरल टाकून घ्यायचंय, चेक करून घ्या सगळीकडे सारखं पाणी जाते का, प्रेशर कमी जास्त होतंय का, एका साईडला पाणी जास्त जाते का, त्यावेळेस थोडं ड्रीप ॲडजस्ट करून घ्या, एकदम सेट करून घ्या. त्यानंतर मल्चिंग टाका. मी वारंवार सांगतो की मल्चिंग टाकल्याच्या नंतर दोन ते तीन दिवस होल मारून घ्या. आता इथे पाठीमागचा प्लॉट बघताय, आता साधारणतः ह्याला मल्चिंग टाकून दोन दिवस झालेत. कारण आम्ही जे नियोजन करतोय ते एकदम चांगल्या पद्धतीने काटेकोर पद्धतीने करतोय, जेणेकरून आपला एकच हेतू असतो की खर्च कमी झाला पाहिजे, दोन दिवस लेट का होईना की चांगलं उत्पन्न निघालं पाहिजे. आता ज्यावेळेस आपण हे मल्चिंग टाकले, मल्चिंग टाकल्याच्या नंतर आता आपण ह्याला काय करणार आहे की आज थोडं एक दहा मिनिट पाणी देणार आहे. कारण काय होईल की आता दोन दिवस ज्यावेळेस आपण ह्याला थांबवले, ह्याची हीट डबल होते, डायरेक्ट डबल होऊन आतमधली सगळी बुरशी मेली जाते. त्याच्यानंतर आता काय करणार आपण एक दहा मिनिट पाणी दिल्यामुळे अजून काय होईल की पानामुळं जास्ती डबल आणखी हीट तयार होईल आणि सगळी असलेली बुरशी नायनाट होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी मला फोटो पण टाकतात की सर आपण अशी मल्चिंग केली, आणि बरेच शेतकरी काय करतात की घाई गडबडीनं ठिका ठिकाणी अशी ठिका ठिकाणी टप्प्या टप्प्यामध्ये माती लावून सोडून देतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काळजी काय करायची की ज्यावेळेस आपण अशी साईडला माती असते, हे असे अशा अशा पद्धतीने सगळीकडे हे फ्लॅट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला समोर जाऊन काय अडचण येणार नाही. वारंवार मी सांगतो की बाबा दोन दिवस लेट का होणार पण चांगलं नियोजन करा, जेणेकरून खर्च कमी होईल. कारण कसं की लोकांची एक मेंटॅलिटी बनलेली आहे किंवा चला होऊन जातं होऊन जातं होऊन जात नसतं, त्यामुळे तुमचा खर्च खूप होऊन जातो आणि परत तुम्हाला आणखी वाटतं की बाबा कलिंगड परवडत नाही. जर चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर कलिंगड शंभर टक्के परवडतं. आता काय करायचं शेतकरी मित्रांनो की आता ज्यावेळेस आपण हे केले, जर तुम्ही बी लावत असाल, बी जर लावत असाल तर तुम्ही काय करायचं की फक्त बेड भिजेल एवढंच पाणी द्यायचं आहे एक दिवसा अगोदर. ज्यावेळेस आपण समजा बी उद्या लावणार तर आज तुम्ही एक दिवस अगोदर फक्त पूर्ण बेड भिजेल एवढंच पाणी द्या, बेडच्या खाली पाणी येऊ द्यायचं नाही, नाहीतर तुम्हाला लगेच तण उगवून जाईल. त्याच्यामुळे तुमचा आणखी स्प्रे घ्या, तण काढायला बाया लावा, त्यामुळे तुमचा खूप खर्च होऊन जाईल, याची काळजी घ्या. जर तुम्ही रोपं लावताय तर as it is same process आहे, त्यावेळेस पण एक दिवस अगोदर पाणी देऊन घ्या. आणि शक्यतो तर रोपं लावताना आता कसं असतं की हिवाळा असला तरी पण ऊन टेम्परेचर खूप असतं, त्याच्यामुळे शक्यतो तरी रोप सहा ते अकराच्या दरम्यान तुमचे रोपं लावून झाले पाहिजेत. रोपं लावताना किंवा बी लावताना सेम प्रोसेस आहे. आणि जर बी लावत असाल तर तुम्ही किंवा आपण एक दिवसा अगोदर पाणी देतोय, पाणी दिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही बी लावून घ्या. बी लावून घेतल्याच्या नंतर एक दिवसानंतर फक्त पाच ते दहा मिनिट पाणी द्या. नंतर जोपर्यंत बी जर्मिनेशन होऊन येत नाही तोपर्यंत काही सुद्धा करायचं नाही. सेम प्रोसेस, रोप रोपं लावल्याच्या नंतर पाणी आठ दिवस पाणी द्यायचं नाही, ड्रिंचिंगमध्येच पाण्याचं नियोजन करा. जर तुम्ही पाणी जास्ती दिला तर की रात्री थंडी असते, थंडी जर जमिनीत घुसले तर नंतर मुळा जात नाहीत, थंडीत आपण बाहेर निघत नाही तर मुळा कसे बाहेर निघतील. शेतकरी मित्रांनो काळजी घ्या. माझा नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी पासष्ट तेरा. कलिंगडामध्ये जर अजून काही अडचण असेल आणि वारंवार सांगतो की रोपं चांगले चूज करा, बी चांगलं चूज करा, जेणेकरून तुम्हाला खर्च कमी होऊन चांगला रिझल्ट भेटेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.